मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे केंद्रस्तरीय माध्यमिक सांस्कृतिक महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य संजय डेरले यांनी केलं. आपल्या प्रास्ताविकातून त्यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. स्पर्धेचं उद्घाटन संस्थेचे संचालक रमेश पिंगळे यांच्या शुभहस्ते पार पडलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अभिनव बाल विकास मंदिर स्कूल कमिटीचे अध्यक्ष निवृत्ती मामा महाले, होरायझन स्कूल कमिटीचे अध्यक्ष शंकरराव पिंगळे, मराठा हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक अरुण पिंगळे, विश्वनाथ पिंगळे, दिलीपराव पिंगळे, आबासाहेब मुरकुटे, चंद्रभान पिंगळे, उच्च माध्यमिक स्कूल कमिटीचे शिवाजीराव पिंगळे, राजेंद्र डबले, बाळासाहेब पिंगळे, दत्तात्रय पिंगळे, गोकुळ पिंगळे, माजी नगरसेविका चित्राताई तांदळे, छत्रपती शिवाजी विद्यालयाचे प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, अभिनवचे मुख्याध्यापक CB Pawar उपस्थित होते. स्पर्धेचं आयोजन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास व्हावा यासाठी करण्यात आलं. या स्पर्धेतून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो व त्यातूनच त्यांचा विकास होतो, असं प्रतिपादन संस्थेचे संचालक रमेश पिंगळे यांनी केलं. संचालक रमेश पिंगळे यांच्या हस्ते आलेल्या मान्यवरांना शुभहस्ते पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. स्पर्धेचा निकाल हा पुढील प्रमाणे: समूहगीत जनता विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज सातपूर प्रथम, horizon academy Gangapur road ICSE द्वितीय, होरायझन अकॅडमी CBSE तृतीय क्रमांक, जनता विद्यालय मातोरी उत्तेजनार्थ, श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मखमलाबाद यांनी उत्तेजनार्थ क्रमांक मिळवला. वैयक्तिक गीत गायनमध्ये स्पर्धेत KBH high school Girnare प्रथम क्रमांक, जनता विद्यालय सातपूर द्वितीय क्रमांक, होरायझन अकॅडमी ICSE तृतीय क्रमांक, छत्रपती श्री शिवाजी महाराज विद्यालय मखमलाबाद उत्तेजनार्थ, होरायझन अकॅडमी CBSE उत्तेजनार्थ, वैयक्तिक वाद्यवादन KBH high school Girnare प्रथम क्रमांक, श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मखमलाबाद द्वितीय, जनता विद्यालय मातोरी तृतीय क्रमांक, माध्यमिक विद्यालय शेवगेदारणा उत्तेजनार्थ, horizon academy CBSE Gangapur road उत्तेजनार्थ, सामूहिक नृत्य प्रकारामध्ये छत्रपती शिवाजी विद्यालय मखमलाबाद प्रथम क्रमांक, जनता विद्यालय सातपूर द्वितीय क्रमांक, KBH high school Girnare तृतीय, horizon academy ICSE Gangapur road उत्तेजनार्थ, जनता विद्यालय मातोरी उत्तेजनार्थ वरीलप्रमाणे बक्षीस समारंभ पार पडला. यावेळी प्राध्यापिका Karanjkar madam, Labhade madam, KTHM college यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. संस्थेचे संचालक रमेशाबा पिंगळे व गावातील ज्येष्ठ नागरिक, सभासद, विद्यालयाचे प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे उपस्थित होते. त्याचबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक अनिल पगार, वैशाली देवरे, प्रमिला शिंदे यांनी केला, तर आभार उपप्राचार्य राजेंद्र गाडे यांनी मानले. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.